भैरवनाथ कला क्रीडा व ग्रामविकास तरुण मंडळच्या वतीनं क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा. तडवळे, तालुका खटाव इथं भैरवनाथ विद्यामंदिर तडवळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खाडेमळा यांच्या संयुक्त क्रीडा महोत्सव भैरवनाथ कला क्रीडा व ग्रामविकास तरुण मंडळ तडवळे यांच्या वतीनं उत्साहात पार पडला. या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन भैरवनाथ मंडळचे माजी अध्यक्ष प्रमोद खाडे गुरुजी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. उद्घाटनानंतर विविध स्पर्धांचा प्रारंभ झाला. या क्रीडा महोत्सवामध्ये शंभर मीटर रनिंग स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा, खो खो, लंगडी स्पर्धा, कबड्डी, रस्सीखेच स्पर्धा या स्पर्धांचा क्रीडा महोत्सवांमध्ये समावेश होता. हा क्रीडा महोत्सव खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. या क्रीडा महोत्सवात विजयी स्पर्धकांना व संघांना रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेच्या कार्यक्रमात ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येणार आहे. स्पर्धेच्या आयोजनासाठी भैरवनाथ कला क्रीडा व ग्रामविकास तरुण मंडळाचे अध्यक्ष नवनाथ साबळे गुरुजी, उपाध्यक्ष बबन खाडे गुरुजी, सर्व सभासद व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे, भैरवनाथ विद्या मंदिर तडवळे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खाडेमळा येथील शिक्षक वर्गांचं मोलाचं सहकार्य लाभले. Bureau report, D S P news live.
एकही विकेट मगाशी गेलेली नाही.
झालं झालं. छापा काय कोण बोलणार आहे? ती बोलते. हा, चला.
Hello hello hello.
Hello hello
या ठिकाणी खो खो स्पर्धेला सुरुवात होत आहे. या सामन्यासाठी पंच म्हणून बबन खाळे सर आणि नवनाथ साबळे गुजरात टीम याची सर्व नोंद घ्यायची आहे.
आणि आउट झालेले पळे तिने तीन गुण संपादन केले आहेत. आता तीन गुणांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी आठवीला. जोरदार अटॅक आठवीचा. हा, बॅकहो बॅकहो. भारतीने तिला आउट केलेला आहे. चार गुण मिळाले आहेत, पाचवा गुण मिळालेला आहे आणि हा फक्त एका गुणाची गरज आहे आठवीला जिंकण्यासाठी. बॅकहो बॅकहो माळवे बॅकहो. फक्त अंजन हांगेला आउट केला की जिंकणार आहात तुम्ही. आणि मला वाटतं शंभर टक्के आता हांगे सापडणार आहे. हा, आणि आठवीच्या संघानं हा सामना जिंकलेला आहे. तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खाडे पहिली एंट्री घेऊन येत आहेत. दहावीच्या गटामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मागच्या वेळा त्यांनी मागच्या मॅच मध्ये एक गुणाने सामना जिंकला होता.
मध्य रेषेपर्यंत येईपर्यंत कबड्डी म्हणायचं आहे, मध्ये सोडायचं नाही. बोनस पॉईंट दहावीला देऊन टाका. बोनस पॉईंट दहावी.
बोनस. हा, मला वाटलं टॅकल आहे म्हणल्यावर दोन असतं ना.
नाही, असली नाही लावलं.
हा हा, इथं मात्र पुन्हा एकदा एक गुण मिळवलेला आहे आठवीनं.
चला.
भक्ती पवार. अरे पकडलं नाही तरी तुम्हाला मारणारच आहे ते, पकडायचं ना.
चला.
हम्म, सुंदर पकड केलेली बघ आता.
रेडर आउट, पॉईंट दहावी.
हम्म, आठवीचे पंधरा पॉइंट आहेत आणि हा आता या ठिकाणी पंच निर्णय घेतील. हा, बोथ आउट आहेत एक एक. भारती बाहेर हो, भारती. हा
एक जण चला, दोन्हीकडे एक पॉईंट द्या.
हा, अजूनही आठवी लीडवर आहे ते. आठवीचा लीड आहे. काही ठराविक मिनिटांचा खेळ बाकी आहे.
वेळ बघा रे.
वेळेकडे लक्ष द्या. एक मिनिट फक्त बाकी आहे आणि सोळा तेरा.
सोळा आणि सतरा तेरा, बरोबर का? आठवी
पळ्यात आली पळे.
सतरा सतरा पंधरा, आठवी सतरा पॉइंट आहे
पळ्यात आली आता तन्वी मी
आणि दहावीला पंधरा पॉइंट आहे. फक्त टाइमपास करायचा आठवीनं आता. फक्त तीस सेकंदाचा वेळ बाकी आहे. दोन गुणांची आघाडी आठवीची. हा बरोबर खेळू द्या. हम्म.
कबड्डी म्हणायचं असतं.
हा मला वाटतं आता ही लास्ट रेड असेल. आता लक्ष द्यायचं आहे. दोन गुणांची गरज आहे बरोबरीसाठी आणि जिंकण्यासाठी तीन गुणांची गरज आहे आणि एकच गुण मिळालेला आहे. ठीक आहे.
सिंगल पॉइंट दहावी. चला लास्ट रेड.
हा लास्ट रेड आहे. हा नुसतं फिरून यायचं आहे. लास्ट रेड आणि
चल चल चल.
जर आठवीचा गुण गेला तर बरोबरी होऊ शकते. हा टाइम आउट झालेला आहे, टाइम आउट झालेला आहे आणि आठवीनं तीन गुणांनी विजय संपादन केलेला आहे. दोन्हीही संघांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. अतिशय.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.